नमस्कार मित्रांनो, आर टी ई Admission दोन हजार चोवीस पंचवीस याबद्दल एक पहिला व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध केलेला आहे. त्यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे आणि ज्या काय काय कंडिशन होत्या ह्यासुद्धा आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. परंतु भरपूर पॅरेंट्सचे कमेंट्स आलेले आहे की नेमकं डेट ऑफ बर्थ काय लागणार आहे, या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवत आहे आणि जे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स असणार आहे रेग्युलर स्टुडंटसाठी ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये आता बघणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, आर टी ई Admission ही कोणाला ॲडमिशन मिळते यामध्ये बघा, तर महाराष्ट्र शासनातर्फे पंचवीस टक्के जागा आर्थिक दुर्बल घटकासाठी राखीव ठेवण्यात आलेल्या असतात. या आर टी ई कायद्याअंतर्गत संबंधित मुलांना पहिलीपासून दहावीपर्यंत मोफत शिक्षण पुरवले जाते. म्हणजे जे ॲडमिशन आहे ह्या फ्रीमध्ये होते आणि जे प्रायव्हेट स्कूल असतात त्यांच्यामध्ये मग सुद्धा ह्या ज्या ॲडमिशन आहे ह्या फ्रीमध्ये होतात आणि ही जी सिस्टीम आहे ही पूर्ण लॉटरी सिस्टीम असते. आणि दरवर्षी महाराष्ट्र शासन याची जी प्रक्रिया आहे ती ऑनलाईन पद्धतीने राबवते. मागच्या वर्षी जानेवारी महिन्यामध्ये तिसऱ्या आठवड्यात ही प्रक्रिया चालू झाली होती, तर यावर्षी काय तांत्रिक कारणामुळे ही प्रक्रिया आणखीसुद्धा चालू झालेली नाही आहे. म्हणजे अजूनपर्यंत जे फॉर्म आहे ते सुरू झालेले नाही आहे, परंतु येत्या आठवड्यामध्ये फॉर्म सुरू होतील असे आर टी एकडून सांगण्यात आलेले आहे. आणि अर्ज हे जे आपल्याला हे ऑनलाईन पद्धतीने भरायचे आणि यासाठी जे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स आहेत ते सुद्धा आपण बघणार आहे. प्रवेशासाठी वयोमर्यादा काय लागणार आहे ते आता आपण बघणार आहे. तर बघा, जी वयोमर्यादा आहे ती एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत पकडण्यात येणार आहे. म्हणजे तुमचे वय जे कॅल्क्युलेट करण्यात येणार आहे ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत मोजण्यात येणार आहे. यामध्ये बघा, प्ले ग्रुप म्हणजे नर्सरीसाठी एक जून दोन हजार वीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार वीस दरम्यानचा जन्म असावा आणि वय कमीत कमी तीन वर्षे व जास्तीत जास्त चार वर्ष सहा महिने एवढे असणं गरजेचं आहे. त्यानंतर ज्युनियर के जीमध्ये बघा, एक जुलै दोन हजार एकोणवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार वीस दरम्यानचा जन्म असावा आणि वय कमीत कमी चार वर्ष व जास्तीत जास्त पाच वर्ष सहा महिने असावे. त्यानंतर सिनियर के जीसाठी बघा, एक जुलै दोन हजार अठरा ते एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणवीस दरम्यानचा जन्म असावा, कमीत कमी वय पाच वर्ष, जास्तीत जास्त सहा वर्ष सहा महिने असावे. आणि इयत्ता पहिलीसाठी एक जुलै दोन हजार सतरा ते एकतीस डिसेंबर दोन हजार अठरा दरम्यानचा जन्म असावा आणि जे वय आहे ते कमीत कमी सहा वर्ष आणि जास्तीत जास्त सात वर्ष पाच महिने एवढं असणं गरजेचं आहे. यामध्ये play group nursery, senior K G, junior K G आणि इयत्ता पहिली या चारही क्लाससाठी जे ॲडमिशन लागणार आहे त्याबद्दल जे जन्मतारीख आहे विद्यार्थ्याची ते नमूद केलेली आहे, यामध्ये तुम्ही बघू शकता. आणि वयोमर्यादा ही एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत पकडण्यात येणार आहे. आणि आवश्यक कागदपत्रे आर टी ई ॲडमिशन महाराष्ट्रासाठी कोणते लागणार आहे ते आपण बघूया. हे तीन डॉक्युमेंट्स आर टी ईसाठी ॲडमिशन घेण्यासाठी इम्पॉर्टंट आहे. आणि या व्यतिरिक्त जेही आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे डॉक्युमेंट्स ते तुम्हाला जेही रिझर्वेशन असेल तुमचं, अनाथ, दिव्यांग किंवा घटस्फोटित असेल आईवडील, या संदर्भात जर तुमच्याकडे कोणते डॉक्युमेंट्स असतील तर ते तुम्हाला लागतील. बाकी जर तुम्ही रेग्युलर असाल तर तुम्हाला हे तीनच डॉक्युमेंट लागणार आहे ॲडमिशनसाठी. तर बघा, पहिलं डॉक्युमेंट आहे तुम्हाला बालकाचे आधार कार्ड लागणार आहे. रहिवासी पुरावा आणि जन्मतारखेचा पुरावा ही कागदपत्रे बालकासाठी आवश्यक असतील. त्यानंतर वंचित गटातून येत असाल तर जातीचे प्रमाणपत्र हे लागणार आहे आणि दिव्यांग असेल तर दिव्यांगाचे प्रमाणपत्र म्हणजे हँडिकॅप सर्टिफिकेट. आणि बाकी पण सांगितलं तुम्हाला बघा, अनाथ असेल तर अनाथाचे सर्टिफिकेट, अशा प्रकारे तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे. आणि त्यानंतर बघा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्यास वार्षिक उत्पन्न दाखला जोडणे गरजेचं आहे. तहसीलदार दर्जाचा महसूल अधिकाऱ्याने प्रमाणपत्र, पगारपत्र किंवा कंपनीचा दाखला जोडणे आवश्यक आहे. यामध्ये तुमचे उत्पन्न एका लाखापेक्षा कमी असेल याची खात्री करावी. एक लाखाच्या आत इन्कम असणं गरजेचं आहे. एक लाखाच्या वर तुमचं इन्कम असेल तर तुम्हाला यामध्ये ॲडमिशन मिळणार नाही आहे. आणि रहिवासीसाठी तुम्ही पुरावा देऊ शकता. जर तुमच्या आधार कार्डवर ॲड्रेस असेल जो तुम्ही फॉर्ममध्ये देणार आहे तो ॲड्रेस जर असेल तर तुम्ही आधार कार्डसुद्धा देऊ शकता. किंवा यासाठी तुम्हाला भाडे करारनामा, जर तुम्ही भाड्याने राहत असाल तर तुम्हाला भाडे करारनामा देणं गरजेचं आहे. आणि भाडे करारनामा फॉर्म भरण्याच्या अगोदर बनवून घेणं गरजेचं राहणार आहे. वेळेवरचा भाडे करारनामा ग्राह्य धरण्यात येणार नाही आहे. तर अशा प्रकारे डॉक्युमेंट लिस्टसुद्धा यामध्ये दिलेली आहे. बघा, आर टी ईमध्ये प्रवेश करतेवेळी आधार कार्ड असणे गरजेचं आहे. आधार कार्ड नसेल तर आधार कार्डची पावती जी असते ती जोडणे अनिवार्य असेल. तर आधार कार्ड किंवा पावती जोडले न असे अर्ज विचारात घेतली जाणार नाही. म्हणजे आधार कार्ड हे कंपल्सरी आहे विद्यार्थ्याचे. त्यानंतर जन्मतारखेचा जी पुरावा जो असणार आहे त्यामध्ये तुम्ही महानगरपालिकेचा जन्म दाखला देऊ शकता किंवा रहिवासी दाखला, राशन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन यामधून तुम्ही जोही पुरावा असेल तुमच्याकडे तुम्ही देऊ शकता. आणि भाड्याने राहत असाल तर तुम्ही भाडे करारनामा दुय्यम कार्यालयाचे नोंदणीकृत असावा. भाडे करारनामा फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा. बघा, यामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. कालावधी अकरा महिन्याचा किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी असावा. तर तर निवासी पुरावा हा अकरा महिन्याच्या वर असणं गरजेचं आहे, तरच आपला हा भाडे करारनामा ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे पूर्ण वयोमर्यादा आणि डॉक्युमेंट्स आपण पुन्हा या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. या व्यतिरिक्त जेव्हा फॉर्म सुरू होतील त्या अगोदर पुन्हा एक नोटिफिकेशनबद्दल पूर्ण जो इन्फॉर्मेशन आहे ते तुमच्यापर्यंत पुरवली जाणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पूर्ण जी अपडेट आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे.
आणि फॉर्म सुरू झाल्यानंतर नेमकं कोणकोणते डॉक्युमेंट्स घेऊन जावे लागेल, फॉर्म कसा भरायचा, या संदर्भात सर्व जी अपडेट आहे ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळणार आहे. आणि ॲडमिशन झाल्यानंतरही आणि तुमचा नंबर लागला नंतरसुद्धा काय काय करायचं हे सुद्धा तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व माहिती पुरवण्यात येणार आहे. तर यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ गरजूंपर्यंत पोहोचवा. या संदर्भात पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.